नमस्कार, Rohini's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला अगदी झटपट भात करायचा आहे, मसाले भात. अगदी 2 मिनिटापूर्वी पाहुण्याने सांगितलं की मी घरी येते आहे. सो चला फ्रेंड्स येणार असेल, कोणी येणार असेल तर अगदी झटपट आपल्याला मस्त रेसिपी ही आहे. आपल्या घरात जो काही तांदूळ अवेलेबल आहे ते मी बासमती मोगरा घेतलेला आहे, म्हणजे अगदी दिल्ली राईस पाहिजे असं काही नाही. त्याचबरोबर मला माझ्याकडे परवाना चिकन बिर्याणी जो मसाला असतो मदर रेसिपीचा तो थोडासा शिल्लक आहे, तर तो थोडासा मी घेतला आहे. तर 1 ते 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर माझ्याकडे झाडाला मी घरात बुट्टीमध्ये असं जी प्लास्टिकची बुट्टी असते ना, टप ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये मी पुदिना लावला होता, तर तो अगदी घरातला फ्रेश पुदिना आहे, कोथिंबीर आहे. त्याचबरोबर मी ते कांदा, टोमॅटो आणि हे तमालपत्र घेतलेलं आहे. तर अगदी 5 मिनिटामध्ये होणारा हा भात आहे. आणि अगदी लहान कुकर जो असतो ना माझ्याकडे 1 ते 1.5 लिटरचा, I think so हा 2 लिटरचा कुकर आहे. तर ह्या 2 लिटरच्या कुकरमध्ये अगदी छान आपला हा भात विदिन अ 5 मिनिट्समध्ये होतो, 2 शिट्ट्यांमध्ये होतो. तर आपण रेसिपी सुरुवात करूयात. मी तुम्हाला माझ्या घरात जो पुदिना लावलेला आहे तो दाखवते. मी एकदा विकत पुदिना आणला होता आणि त्याचे जे कांडे असतात त्या मी बुट्टीमध्ये लावलेल्या आहेत. तर मी दाखवते, पुदिना खूप छान वाढलेला आहे. अगदी पाहू शकता, मी अगदी असं गॅलरीत एकच कांडी मी अशी पुदिन्याची लावलेली होती, तर आता इतका सारा पुदिना आलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुंडीमध्ये. आता इथे तर अगदी बारीक बारीक सुद्धा असे पुदिना यायला सुरुवात झालेली आहे. तर एक कांडी लावलेल्या पुदिन्याचा हा एवढा असा पुदिना झालेला आहे. त्याचबरोबर काही तुळशीची रोपं देखील बुट्टीमध्ये आलेली आहेत. तर तुम्ही नक्की एकदा बुट्टीमध्ये असा छान प्लास्टिकच्या टपमध्ये ट्राय करू शकता. एखादी कांडी लावली मूळ असलेलं की ते छान पुदिना येतो आणि आपल्याला फ्रेश फ्रेश ताजा ताजा पुदिना वापरण्यासाठी उपयुक्त होतो. तर आपण रेसिपीसाठी सुरुवात करूयात. मी गॅस सुरू करून त्याच्यावरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपला कुकर जो आहे तो गरम झालेला आहे. तेल ॲड करायचं आहे. 1 ते 1.5 पळी मी फक्त तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये तेजपत्ता जो आपण तमालपत्र घेतलेला आहे ते ॲड करते आहे. त्याचबरोबर मी इथे जी एक हिरवी मिरची घेतलेली आहे ती देखील मी इथे ॲड केलेली आहे. झाल्यानंतर आपण इथे एक कांदा घेतलेला आहे, तर तो कांदा देखील मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. थोडंसं पळीने हलवून घ्यायचं आहे. परतून होतोय तोपर्यंत आपण एक जो टोमॅटो घेतलेला आहे चिरून तो ॲड केलेला आहे. अगदी एकच टोमॅटो आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे, जो की त्याचबरोबर मी 5-6 पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी ओबडधोबड चिरलेली आहे, अगदी बारीक चिरलेली नाही, तर अगदी ती देखील आपण इथे ॲड करायची आहे.
मी इथे 1 ते 1.5 वाटी जो तांदूळ घेतलेला आहे, जो की स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजत ठेवलेला नाही, तो देखील लगेचच ॲड करते आहे. तो आपण मस्त असा छान तेलात भाजून घ्यायचा आहे. बघा, अगदी अर्धा मिनिटच मी असं तो तेलामध्ये परतते आहे. त्याचबरोबर आपण इथे जो शिल्लक राहिलेला माझ्याकडे बिर्याणी मसाला आहे तो ॲड करते आहे मी. लागेल तसं फक्त त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, कारण आपला जो बिर्याणी मसाला असतो त्यात ऑलरेडी मीठ असतं. तर अगदी थोडंसं मीठ आपण ॲड करणार आहे. एक अर्धी पळी मी फक्त मीठ ॲड केलेलं आहे. अर्धा चमचा मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. आणि हा मसाला फक्त पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे सर्व तांदळामध्ये किंवा ज्या भातामध्ये घेतलं असेल तर त्याचे दुप्पट पाणी घ्या, कारण की आपला जो भात आहे तो सळसळीत होतो. असेल तर मला वाटतं अंदाजे थोडंसं आपल्याला लक्षात येतं की आपला तांदूळ जर का सळसळीत असेल तर थोडंसं आणखीन पाणी ॲड केलं पाहिजे. वाटी पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपलं पाणी घालून झाल्यानंतर लगेचच आपण इथे 1 चमचा तूप ॲड करणार आहे. तर तूप जेव्हा आपण लास्टला ॲड करतो तर त्याने खूप सुंदर असा मऊ भात होतो. तर आता मी इथे जे कुकरचं टोपण आहे त्याचं लावून घेते. 2च मिनिटामध्ये हा भात तयार होतो. 3 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर आपला भात एक 5 मिनिटांनी आपण कुकर ओपन करून पाहू तर आपला भात अगदी छान तयार झालेला असणार आहे. आणि हवा जी आहे शिट्टीची ती पूर्ण गेलेली आहे, याचा अर्थ आपण टोपण उघडू शकतो आणि अगदी सुंदर असा आपला भात तयार झालेला आहे. घालून मस्त असा भात तयार केलेला आहे आणि अगदी सळसळीत मस्त मऊ असा हा भात तयार झालेला आहे. मस्त असा गरम गरम आपला मसाले भात तयार झालेला आहे. आणि आपल्याला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.